मी ज्या दिवशी सगळ्यात पहिला व्हिडिओ तयार केला की ग्राउंड रिपोर्ट इथून नक्की काय सांगतो, त्या दिवशी मी दोन गोष्टी सांगितल्या होत्या शिवशाही बसबद्दलच्या. त्याच गोष्टी आज तपासामध्ये ज्यावेळी DCP स्मार्तना पाटील त्यांच्या झोनच्या अंडर, झोन 2च्या अंडर सगळा तपास चाललेला आहे, त्या दोन गोष्टी येणाऱ्या काळात त्या तपासामध्ये सुद्धा नमूद करण्यात आलेल्या आहेत, ज्या त्या दिवशी मी सांगितल्या होत्या. एक काय की तुम्ही बघा, नवीन शिवाई बसेस आल्यात इलेक्ट्रॉनिक, जुन्या शिवनेरी बसेस आहेत आपल्याकडच्या.
हो.
या दोन्ही बसेसचं तुम्ही बिल्टअप बघा, त्या दोन्ही बसेसचे ज्या काचा आहेत त्या काचा ट्रान्सपरंट आहेत आणि त्याच्या आतमधील फक्त कर्टन आहेत.
हो.
कर्टन लावले तरच आतमधली व्यक्ती दिसणार नाही, अदरवाईज आतमध्ये एकदम ट्रान्सपरंट काचा आहेत, आतमध्ये सरळ कोण्या कोण्या दिसतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे सगळ्यामध्ये की जी शिवशाही ज्यामध्ये हा इन्सिडेंट झाला त्याच्या काचा ब्लॅक फिल्मिंग केलेलं आहे. हे मी त्यादिवशी माझ्या ग्राउंड रिपोर्टमध्ये मेन्शन केलं की याच्या आतमध्ये रॅन्डम जरी कोणी उभं राहिलं तरी तो उभा आहे का बसलेला काही दिसत नाहीये, ते ब्लॅक फिल्मिंग आहे, त्यामुळे ते एक तर ते दिसणार नाही, दुसरं म्हणजे आतून कर्टन आहेत, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काय की दरवाजे एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत बसचे.
हो.
त्यामध्ये मी दाखवलं बसमध्ये कसं येते की ज्यावेळी आपण बसमध्ये एंटर करतो त्यावेळी समोर ड्रायव्हर असतो आणि राईटला जेव्हा AC कंपार्टमेंटमध्ये जातो तर ज्या बसमध्ये हा प्रकार घडलाय त्याला परपेंडिक्युलर आणखी एक दरवाजा आहे आणि मग आतमध्ये. याचा अर्थ काय की ती मुलगी ओरडली होती त्या ठिकाणी, तिने सांगितलं की मी रडत होते, मी ओरडले, पण गाडीतून कोणालाही आवाज बाहेर आला नाही.
हो.
याची पुष्टी देताना मी आत्ता कोट करतो, DCP स्मार्तना पाटील ह्या स्वतः त्या बसमध्ये गेल्या होत्या, त्यांनी बसमध्ये जाऊन ओरडून बघितलं आणि बाहेर अधिकारी उभे केलेले होते, त्या अधिकाऱ्यांना त्यांचा आवाज आला नाही. त्यामुळे ती मुलगी ओरडलीच नाही वगैरे हे जे काही ब्रिफिंग झालेलं आहे किंवा तिने आणखी आरडाओरडा केला असता तर कदाचित बाहेरच्यांना कळलं असतं, तर ते तसं मूळ प्रकरणच नाहीये. तर याला आता हा जो काही रंग लावण्याचा सगळा प्रयत्न सुरू आहे, माझं असं म्हणणं आहे की आत्ता प्रायमा फेसी या सगळ्यात काय दिसतंय की तिच्यावरती बलात्कार झालेला आहे, तिच्यावरती जबरदस्ती सगळी झालेली आहे, it is matter of physical abuse. या सगळ्याच्या गोष्टी क्लिअर दिसतात आत्ता प्रकरणामध्ये. असं असताना गेल्या 2 दिवसापासून मी बघतोय की सतत वेगवेगळ्या गोष्टींना रंग लावण्याचं सगळं काम सुरू आहे. माझं असं म्हणणं आहे कदाचित येणाऱ्या काळात तपासात आणखी काही गोष्टी सापडतील, पण 2 दिवसात आत्ता फक्त मुलीचं स्टेटमेंट रेकॉर्ड झालंय, अजून मुलाचा मोबाईल रिकव्हर नाही झालाय, अजून त्याचे कपडे कुठे लपवलेत ह्या गोष्टी ज्याने अक्युज्ड आरोपी त्याच्यातून रिकव्हर नाही झालेत, तर आपण लगेच निष्कर्षाप्रती येण्याचं काहीच कारण नाहीये. आणि आत्ता जे काही माध्यमांमध्ये निष्कर्ष काढून तिच्या चारित्र्यावरती बोललं जात आहे तर ते सगळ्यात आधी थांबावं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ॲट the end ती पीडित आहे.
हो.
जर हे म्युच्युअल कन्सेंटने झालंय हे डिफेन्स लॉयर सांगतायत, ते पत्रकार परिषद घेतायत, तर माझं म्हणणं असं आहे की त्याचे ग्राउंड्स त्याचं फक्त हे देतात की त्यांनी तिला ढकलत किंवा ओढत नेलेलं नाही असं दिसतंय, तर तेवढ्या ग्राउंडवरती तो बलात्कार नाही हे प्रूव्ह नाही होत कोर्टासमोर.
ज्यावेळी बसमध्ये एक्झॅक्टली काय घडले, काय नाही, काय नाही या गोष्टी समोर येतील. आणि दुसरं महत्त्वाचं, ते 7,500चं ट्रान्झॅक्शन झालंय म्हटल्यानंतर पोलिसांनी पटापट त्या मुलाचे अकाउंट चेक केले. त्याचे 2 अकाउंट आहेत त्या मुलाचे बँकेमध्ये, त्यातले दोन्ही अकाउंट त्यांनी चेक केले. एक अकाउंट त्याचं चालूच नाही आहे आणि जे चालू आहे त्याच्यातला 5 वर्षाचा ॲव्हरेज बॅलन्स जवळपास 250 रुपये वगैरे येतोय. मग 7,500चं ट्रान्झॅक्शन झालंय कसं काय नक्की, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग समजा आपण धरून चालू ते कॅशमध्ये झालं असेल तर मुलीकडून तशा कोणत्याच गोष्टी रिकव्हर झालेली नाहीये.
हो.
तिच्याकडून ज्या दिवशी ती आली पोलीस स्टेशनला त्या दिवशी अर्थात तिचं पण क्रॉस व्हेरिफिकेशन होतं ना, पोलीस काय फक्त तिने सांगितले म्हणून थोडी कंप्लेंट लिहून घेतात, तिला पण क्रॉस क्वेश्चन केलं जातं. मग तिला मेडिकलला पाठवलं गेलं, मग मेडिकलमध्ये कळलं की ओके असं असं खरंच झालंय. मग ते जर खरं झालं असेल तर त्याचे काहीतरी बेसिस आहेत, त्याचे ग्राउंड्स तयार करायला लागतील. त्यामुळे प्रायमाफेसी ही एक फिजिकल अब्यूजची केस आहे. याच्या पलीकडे जाऊन त्याला आता जे काय कंगोरे येतात किंवा जे काय फाटे फोडले जात आहेत त्यातून दोन गोष्टी होतात. एक म्हणजे ज्यांना राजकारण साध्य करायचं आहे त्यांचं राजकारण अगदी उत्तमपणे साध्य होत आहे. पण दुसरं महत्त्वाचं काय, जिच्यावर आज ही वेळ आली, जी वेळ कोणावरच येऊ नये आयुष्यात. आपण वारंवार असं सगळे म्हणत असतो की एखाद्यावरती झालं पण बाकी आणखी कोणावरती सुद्धा अशा पद्धतीच्या गोष्टी घडू नयेत आणि समाज म्हणून आपण सगळ्यांनी यासाठी जागरूक राहिलं पाहिजे. तर तिच्या घरचे सुरुवातीला म्हणजे तिच्या घरचे खरं तर सुरुवातीला या संपूर्ण प्रकरणात इतके घाबरले होते की ते केस द्यायला पण तयार नव्हते. तिच्या मित्राला जिने त्याला फोन केला, त्याने त्याच्या घरच्यांना सांगितलं, समजवलं आणि मग ही सगळी कंप्लेंट दाखल झाली. कंप्लेंट सकाळी 5:30 नंतरचा इन्सिडेंट आहे. कंप्लेंट त्यानंतर 9 ते 10च्या दरम्यान सकाळी दाखल झाली. त्याच्यामध्ये 3-3.5 तासाचा गॅप आहे मोठा. त्यामध्ये हे फोनाफोनी सगळी झाली आणि मग ती पोलीस स्टेशनला पोहोचली आणि मग ती कंप्लेंट देण्यात आलेली आहे. आत्ताच्या घडीला माझ्या माहितीनुसार असीम सरोदेंकडे आता मागणी झाली की त्यांनी हे सगळं करावं, पण त्यांनी तिचं वकीलपत्र घ्यावं अशी आताच्या घडीला मागणी होती. असीम सरोदे कदाचित येणाऱ्या काळात तयारही होतील तिचं वकीलपत्र घ्यायला, कारण ज्यावेळी इतकं त्यामध्ये पॉलिटिकल रंग देण्याचा या सगळ्याला प्रयत्न सुरू आहे आणि मला कळत नाही की महिला राजकीय नेत्या सुद्धा या सगळ्यावरती बोलतायत. अर्थात येणाऱ्या काळात त्या जे काय बोलतात ही गोष्ट खरी झाली तर त्याबद्दल काही दुमत नाही आहे, ती होऊ पण शकते, आपण पॉसिबिलिटी म्हणून हे करू. पण आत्ता ही ती वेळ आहे का बोलण्याची, याबद्दल मात्र सगळ्यांनी विचार केला पाहिजे. इतकं सोपं ते गणित आहे. आणि त्या मुलाचे बँक रेकॉर्ड दाखवतात की त्याकडे एवढे पैसेच नाही आहे, मग इतकी कॅश त्याच्याकडे असेल समजा तर मग ती कुठून आली याबद्दलचं त्याने स्वतः अजून त्याचं पण स्टेटमेंट रेकॉर्ड होतं ना, कारण तो अक्यूज आहे.
हो.
तर तो जरी हे सांगत असला तरी मग ही जी काही त्याची डिफेन्स लॉयरची थेरी आहे की त्याने एवढे पैसे दिले होते, तर ते पैसे त्याच्याकडे खरंच होते का, तर याच्याबद्दल अजून कोणतीच गोष्टी क्लिअर झालेली नाही आहेत. तो पण रेकॉर्डवरती ह्या गोष्टी सांगू शकत नाही की त्याकडे ही सगळी इतकी कॅश होती. त्यामुळे खटल्याची दिशा भरकटण्याचा हा आत्ताचा प्राथमिक लेवलला जो काय प्रयत्न होतो ना, तो सगळ्या पातळ्यांवरती थांबला पाहिजे या मताचा मी आहे. आणि तीच भूमिका आपली सगळ्यांची आहे की शेवटी ती पीडित मुलगी आहे. येणाऱ्या काळात जेव्हा एव्हिडन्सेस तयार होतील तेव्हा आणखी गोष्टी क्लिअर होऊ देत, पण इतक्या प्रायमा फेसी या सगळ्यावरती जे कन्क्लुजन काढून तिच्या चारित्र्यावरती जो काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, हे कितपत आपल्याला समाज म्हणून योग्य वाटतं यावरती सगळ्यांनी विचार करावा.